बंद झाली नेहमी शाळा, बंद झाली नेहमी शाळा, अभ्यासात झाला कमी लळा, अभ्यासात झाला कमी लळा, कधीच नाही विचार मनात, कधीच नाही विचार मनात, घरातून होईल शाळेची सुरुवात, घरातून होईल शाळेची सुरुवात, ना मित्र मैत्रिणींना खेळ, ना मित्र मैत्रिणींना खेळ, नुसताच अभ्यासाचा मेळ, नुसताच अभ्यासाचा मेळ. मित्र हो, दोन हजार वीस या वर्षाचे नऊ महिने पूर्ण होत आहे आणि जगात नुसती उलथापालथा होत आहे. असे वाटते कोविड नाईन्टीनच्या नंतर आपण सर्वजण एका स्थित्यंतराच्या टप्प्यात आहोत. आपल्याला हवे किंवा नको असेल तरी खूप मोठे बदल आपल्या आयुष्यात होणार आहे. काही गोष्टी आधीपासून आपली जागा बनण्याच्या प्रयत्नात होत्या आणि लॉकडाऊनमुळे ती संधी मिळाली. आता सर्वजण या गोष्टीकडे उत्तम पर्याय म्हणून पाठवू लागले आहोत. यापैकी एक म्हणजे ऑनलाईन शिक्षण. ज्ञाते, श्रोते आणि जाणकार वक्ते हो, मी कुमारी तेजश्री सुनील शिंदे, शांतिनिकेतन कन्याशाळेची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडत आहे ऑनलाईन शिक्षण आणि आम्ही. ऑनलाईन शिक्षण म्हणजे काय हे आपणास समजून घेतलं पाहिजे. व्हिडिओ कॉन्फरन्स सारखे लाईव्ह लेक्चरद्वारे ऐकणे म्हणजे ऑनलाईन शिक्षण असा गैरसमज करून घेण्याचे उपपान थांबवले पाहिजे. ऑनलाईन शिक्षण म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून घर बसल्या शैक्षणिक सुविधा मिळणे होय. श्रोते हो, आता नवीन सत्र सुरू होत असल्याने ऑनलाईन शिक्षणाचा अजूनच जास्त गाजावाजा होऊ लागला आहे. मात्र याबाबत शिक्षण, पालक व विद्यार्थी यांच्यामध्ये प्रचंड संभ्रम आहे. किंबहुना तो आजच्या घडीला कमी होत आहे. शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ आणि शासन यापैकी कुणालाच नक्की काय भूमिका घ्यायची हे सुरुवातीला समजले नव्हते. शाळेत कायंदा संसदेची अधिवेशने ही अडचण होती, अशी स्थिती होती आणि या परिस्थितीत शिक्षक व विद्यार्थ्यांसमोर ऑनलाईन वर्ग घेण्याचा दबाव वाढत होता. पण आज परिस्थिती बऱ्याचपैकी सुपर व सोयीची बनली असली तरी माझे स्वातंत्र्य या बदलाचे भक्त असे की ऑनलाईन शिक्षण हे कॅमेरा समोरचे शिक्षण पण त्याची वर्गातील शिक्षणाची बरोबरी होऊ शकत नाही. वर्गात मुले शिक्षकांसमोर असतात, त्यामुळे एक वेगळे वातावरण निर्मिती असते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर त्याला किती पट समजले किंवा समजलेच नाही याचा अंदाज करता येतो. या उलट लेक्चर व्हिडिओ स्वरूपात असेल तर मुले पाहिजे त्यावेळी किती वेळा बघू शकतात ते वर्गात शक्य नाही. माझ्या मते कोविड नाईन्टीन या महामारीच्या काळात ऑनलाईन शिक्षण हे उत्तम पर्याय आहे. आपणास ज्ञानाचा बोध घेऊन ज्ञानाचा बोध घेणे हे गरजेचे आहे. काळाबरोबर चालत असताना त्याच्या पुढे एक पाऊल टाकणं हे आपलं कर्तव्य आहे. जगातील कोणतीच गोष्ट परिपूर्ण नसते, तसेच ऑनलाईन शिक्षणातून आपणास सगळेच मिळेल असेही नाही. तात्पर्य काय, कोविड नाईन्टीनच्या नंतर जग तर बदललेले आहे आणि आपणही बदलण्यासाठी तयार असणे काळाची गरज बनली आहे. त्यासाठी आपण सारे शिक्षक, पालक व माझ्यासारखे व तुमच्यासारखे विद्यार्थ्यांनी तयार होऊन बदल आपणास बदलण्यासाठी कवी कुसुमाग्रजांच्या शब्दात इतकंच सांगू ते, अनंत आमुची देया शक्ती, अनंत अमुची देया शक्ती, अनंत अन आशा, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.